बदलापूर शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ढोल ताशाच्या गजरात अनावरण केलं यावेळी शेकडो बदलापूरकर आणि शिवप्रेमी उपस्थित होते बदलापूर शहरातील उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिमोट कंट्रोलच्या साहाय्याने अनावरण केलं यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे भिवंडी लोकसभेचे खासदार बाळामामा म्हात्रे ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड उपस्थित होते पुतळ्याच्या अनावरानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हायड्रोलिक ट्रॉलीच्या माध्यमातून पुतळ्यावर पुष्पवृष्टी केली त्यानंतर जाहीर सभेला संबोधताना त्यांनी बदलापूर शहरात एम ची अडकलेली सगळी कामं पूर्ण करू आणि चा निधी बदलापूरपर्यंत येण्याचा मार्ग मोकळा करू असं आश्वासन दिलं तसंच पाच वेळा निवडून आलेले किसन कथोरे हे मंत्री झाले नसले तरी प्रत्यक्ष मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी उभे आहेत त्यामुळे किसन कथोरे हेच तुमचे मुख्यमंत्री आहेत काळजी करू नका असं देवेंद्र फडणवीस म्हणाले एम च्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका मी तुम्हाला शब्द देतो की एम एम आर डी एचा निधी इथपर्यंत येईल त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये एम एम आर डी एचा निधी आपण उपलब्ध करून देऊ यावेळी फडणवीस यांचा बदलापूरकरांच्या वतीने सन्मानही करण्यात आला या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणी आणि शिवप्रेमी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर